नमस्कार, जी एस नाईन न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अवैधरित्या वाळूची वाहतूक करणारा हायवा पकडला. शिवना परिसरातील खुपटा फाट्याजवळ वाळूची वाहतूक करीत असलेल्या विना क्रमांकाचा हायवा अजिंठा पोलिसांनी पकडून ठाण्यात लावला. सिल्लोड प्रतिनिधी सलीम कुरेशी. खुपटा जात असलेल्या अवैधरित्या वाळूची वाहतूक करणारा हायवा अजिंठा पोलिसांनी शुक्रवार दिनांक एकोणावीस एप्रिल रोजी सकाळी आठ वाजेच्या सुमारास पकडला असून सुमारे तीस हजारांच्या वाळूसह तीस लाखाचा विना क्रमांकाचा हायवा पोलिसांनी जप्त केला आहे. अजिंठ्यासह शिवना परिसरात अवैधरित्या वाळूची वाहतूक सुरू असल्याच्या मिळालेल्या गोपनीय माहितीवरून अजिंठा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल ढाकणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक भागवत शेळके, सांडू जाधव यांनी शिवना परिसरातील खुपटा फाट्याजवळ भोकरदन तालुक्यातील अडगावकडून खुपटाकडे वाळू भरून जात असलेला विना क्रमांकाचा हायवा पकडला. या प्रकरणी निलेश विष्णू मतकर, वय वर्ष तेवीस, राहणार लिंगेवाडी, तालुका भोकरदन, जिल्हा जालना यांच्या विरुद्ध अजिंठा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून सुमारे तीस हजार रुपये किमतीची वाळू व तीस लाख रुपये किमतीचा विना क्रमांकाचा हायवा डंपर पोलिसांनी जप्त केला. सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल ढाकणे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास पोलीस निरीक्षक अरुण गाडेकर करत आहेत.